की ज्या वेळेला आपला खासदार निवडून येईल, ज्या वेळेला आपला आमदार निवडून येईल, त्यावेळेला जे गेले त्याला या ऑफिसच्या दरवाजापर्यंत सुद्धा आम्ही घेणार नाही. आपण ग्रामीण भागात पोहोचवलं आणि विशेषतः महिला भगिनींना मी अशी विनंती करेन की आपण चुलीपर्यंत पोहोचणाऱ्या महिला आहात, चुलीपर्यंत महिलांशी तुमचे संपर्क येतात, त्यामुळे त्यांच्यापर्यंत हे चिन्ह आपल्याला ह्या अल्पावधीमध्ये पोहोचवायचं आहे. आणि विनायक राऊतांसारखा एक सज्जन आणि कार्यशील खासदार आपल्याला पुन्हा एकदा दिल्लीच्या तख्तावर आपल्याला पाठवायचं आहे. केवळ आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीवरच हे भागणार नाही. ही आपली आघाडी, ही आघाडी उद्याच्या विधानसभेसाठी, उद्याच्या नगरपालिका पंचायत समिती निवडणुकीसाठी, उद्याच्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आपली कायम राहणार आहे. आणि म्हणून राजूभाई, मी आपल्याला सांगेन की कोण कोणाच्या गळाला लागण्याचा काही प्रश्न नाही, आपण सगळेच एका जाळ्यामध्ये आहोत. त्यामुळं हे सगळ्या जाळ्यातले सगळे आपण एकत्र जे खिलाडी आहोत हे सगळे सामोरे ह्या पुढच्या आगामी निवडणुकीमध्ये जाणार आहेत. मागच्या वेळेला आपल्या आपल्यामध्ये जुळीमुळे या ठिकाणी भाजपचा नगराध्यक्ष बसला आणि त्यामुळं 5 वर्ष या शहरामध्ये काय झालं हे सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी माहिती आहे. मागच्या वेळेला झालेली चूक आपल्याला या निवडणुकीमध्ये निश्चितपणे करायची नाही. पण जर समजा ही दिल्लीची सत्ता आपण बदलू शकली नाही तर उद्या आज जिल्हा परिषद बरखास्त झाली, साधारणतः कायद्याप्रमाणे 6 महिन्याच्या आत या निवडणुका घ्याव्या लागतात, परंतु आज 2-2 वर्ष झाली तरी ह्या निवडणुका होत नाहीत. नगरपालिकेच्या होत नाहीत, पंचायत समितीच्या होत नाहीत, जिल्हा परिषदेच्या होत नाहीत. परंतु उद्या पुन्हा जर भाजपचं सरकार या देशामध्ये आलं तर ह्या निवडणुका सोडा, या निवडणुका होणार नाहीत आणि हुकुमशाही पद्धतीनं वर्ण उमेदवारांच्या निवडणुका त्या ठिकाणी नेमणुका होतील आणि तुम्हाला मात्र जे काम ग्रामीण भागामध्ये काम करताय त्या कार्यकर्त्यांना शेवटी बघत बसावं लागेल. आणि म्हणून उद्याची निवडणूक ही आपल्याला अत्यंत महत्त्वाची आहे. उद्या जर तुम्हाला नगरसेवकाच्या पदाची निवडणूक लढायची असेल, उद्या जर तुम्हाला पंचायत समिती निवडणुकीमध्ये जर निवडून यावं असं वाटत असेल, उद्या एखाद्याला जर समजा पंचायत समितीचा सभापती व्हावा असं जर वाटत असेल, उद्या जिल्हा परिषदेचा सदस्य निवडून यावं म्हणून आपली जर इच्छा असेल, उद्या ग्रामपंचायतीचा सरपंच म्हणून किंवा सदस्य म्हणून निवडून येण्याची आपली जर इच्छा असेल तर पहिल्यांदा आपल्याला खासदारकीच्या निवडणुकीमध्ये भाजपला हद्दपार केलं पाहिजे आणि मग आपण लोकशाहीच्या मार्गानं या निवडणुकीला निश्चितपणे सामोरं जाऊ.
की आज सर्वसामान्य गरीब जनता आम्ही ज्याला ग्रामीण भागामध्ये जातोय, ग्रामीण भागामध्ये जात असताना लोक आम्हाला आपणच बोलतात, कारण आज कुठल्याही ग्रामीण भागातला शेतकरी ज्या काँग्रेस पक्षानं या देशामध्ये राज्यकारभार केला त्यांनी सर्वसामान्य जनतेचं सुख किंवा जनतेचं हित बघितलं. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये आपण पाहतोय की सामान्य माणूस त्या ठिकाणी भरडला जातोय. मगाशी आमच्या मुराद आजबेकरांनी व्यक्त केलं की आज पेपरला रोजच्या 1-2 बातम्या येत आहेत की कुठल्या तरी महिलाच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढलं गेलं, कुठल्या तरी महिला जात असताना तिच्याकडे बाईकवाले आले नाही, त्यांनी त्यांचा दागिना फेकून दिला. ही का होतंय तर आज लोकांकडे पैसा नाही, गरिबी आली. आज आत्महत्याचं प्रमाण आपल्याला या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वाढलेलं पाहायला मिळतंय. चिपळूणमध्ये 1-2 आत्महत्या झाल्या. त्या आत्महत्या केवळ काही कौटुंबिक कारणामुळे झालेल्या नाही, तर केवळ आर्थिक परिस्थितीमुळे झाल्या. आणि म्हणून ही परिस्थिती मोदी सरकारने या ठिकाणी जी निर्माण केली. पण मी आपल्याला या निमित्तानं खात्री देईन की ज्या वेळेला आपला खासदार निवडून येईल, ज्या वेळेला आपला आमदार निवडून येईल, त्यावेळेला जे गेले त्यांना या ऑफिसच्या दरवाजापर्यंत सुद्धा आम्ही घेणार नाही. त्यांना आपला जो आज प्रामाणिकपणे आमच्याबरोबर राहिला आहे, तो प्रामाणिकपणे जो काम करतोय त्यालाच आज या ऑफिसच्या दरवाजाच्या आत एंट्री मिळेल, एवढंच अभिवचन देईल. आणि हे कार्यालय जे उघडलेलं आहे त्या कार्यालयामध्ये मी स्वतः सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या सर्वसामान्य माणसांची जी कामं आज आपण घरातून करत होतो ती उद्या ऑफिसमधून करणार आहे. मग कुणाचं रेशन कार्डाचं काम असेल, कुणाच्या उत्पन्नाच्या दाखल्याचं काम असेल, कुणाचं पोलीस स्टेशनचं काम असेल, कुणाचं प्रांत ऑफिसचं काम असेल, कुणाचं MSCBचं काम असेल, कुणाच्या वैद्यकीय मदतीचं काम असेल, जे काम जे पवार साहेबांनी आम्हाला जी धारणा घालून दिली आहे की 80% समाजकारण करा, 20% राजकारण करा, आणि त्या हिशोबामध्ये हे कार्यालय एक आदर्श कार्यालय म्हणून आम्ही निश्चितपणे त्याची जपणूक करू, एवढंच अभिवादन या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा राऊत साहेबांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो की आपण निवडून आल्यास जमा झालेला आहात. फक्त फरक किती आहे एवढाच फक्त आपल्याला निकालाच्या दिवशी बघायचा आहे आणि हा फरक मागच्या वेळेपेक्षा तिपटीनं अधिक असेल एवढंच अभिवचन देईन. कारण आज या ठिकाणी जो जनसमुदायाच्या कार्यकर्ते आलेले आहेत, त्या कार्यकर्ता हा कार्यकर्ता आहे, त्याच्या हातामध्ये गावोगावानी वाडीवाडीमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये निश्चितपणे भरघोस मतानं काम होईल. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की आजपासून आपण कामाला लागा आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये आपल्याला राऊत साहेबांना भरघोस मतांना निवडून द्या, एवढंच आपल्याला या ठिकाणी करतो. मी जयंत पाटील साहेबांना धन्यवाद देतो की आपण आपल्याला आम्हाला जो शब्द दिला होता की तुम्ही कार्यालय सुरू करा, मी त्या उद्घाटनाला येईल, आज आपण या उद्घाटनाला आलाय. प्रशांत यादव हे ग्रामीण भागामध्ये चांगल्या प्रकारे काम करतात, ग्रामीण भागामध्ये गाठीभेटी करतात. आम्ही सर्वजण ग्रामीण भागामध्ये फिरून त्या ठिकाणी लोकांच्या गाठीभेटी घेतोय. आणि आज मी आमदार असताना जो कार्यकर्ता होता तो सुदैवाने एकही कार्यकर्ता आजूबाजूला हललेला नाही. ज्याला मी ग्रामीण भागात बघतोय त्याला तो ग्रामीण भागातला कार्यकर्ता मला आमचं त्या ठिकाणी निश्चितपणे स्वागत करतोय आणि त्या ठिकाणी सांगतोय, तुम्ही आलायत ना, आता आम्हाला काही धास्ती नाही, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. केवळ कामं करून विकास होत नाही, तर लोकांची वैयक्तिक कामं केल्यानंतर सुद्धा लोक आपल्या पाठीशी राहतात. एखाद्या बाईचा जर नवरा जर पोलीस स्टेशनला अटक झाला असेल आणि जर त्याला रात्री 12 वाजता आम्ही जर पोलीस स्टेशनमधून सोडून आणला तर त्या बाईला एखाद्या 10 लाखाच्या साकवापेक्षा आपला नवरा घरी आला त्याचं समाधान अधिक मिळतं, ती ठामपणे आपल्या पाठीशी उभी राहते. अशा पद्धतीनं आपण कामं ही अजूनपर्यंत करत आलो आहोत, यापुढेही करणार आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी ही संघटना मजबूत करणार. आणि ही जी आघाडी आहे या आघाडीच्या वतीनं आगामी सर्व निवडणुकीमध्ये आमची ही युती ही घट्टपणे राहील आणि ही काँग्रेसच्या हातामध्ये निश्चितपणे तुतारी आणि मशाल ही घट्टपणे पकडून दिली जाईल. कारण मागच्याला नगरपालिकेमध्ये थोडंसं हाताला घोटाळा केल्यामुळे गडबड झाली, पण ह्या निवडणुकीमधून निश्चितपणे होणार नाही आणि एकजुटीने त्या ठिकाणी काम करून अभिवचन देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.